मित्रांनो नमस्कार. SBG Academy या ऑनलाईन एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, सारथी या संस्थेअंतर्गत स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षणासाठी जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्या अनुषंगाने 2024साठी Tentative Time table जो मित्रांनो तो मागेच प्रसिद्ध झालेला होता. त्या अनुषंगाने आपण परीक्षेचा दिनांक, त्याच पद्धतीने गुणदान पद्धती, प्रश्नांची संख्या वगैरे आपण सगळे जे डिटेल्स आहेत या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर परीक्षेचं नाव बघा पहिलं, UPSC Civil Services Sarthi CET. तर यासाठी बघा, प्रश्नपत्रिकेतील जे भाषेचं स्वरूप असणार आहे ते मराठी व इंग्रजी अशा पद्धतीने असणार आहे. आणि प्रश्नांचं स्वरूप जे मित्रांनो ते MCQ म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स अशा पद्धतीने ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने असणार आहे. पेपर जो आहे तो CSAT आणि GS म्हणजे जनरल स्टडीज अशा पद्धतीने असणार आहे. आणि प्रश्नांची संख्या जी CSATची 40 प्रश्न असणार आहेत आणि एकूण गुण जे आहेत ते 100 असणार आहेत. तर बघा, CSATसाठी मित्रांनो प्रत्येक बरोबर उत्तराला 2.5 गुण असणार आहेत आणि प्रत्येक चुकीच्या उत्तराला 0.83 म्हणजेच 1/3 जी निगेटिव्ह मार्किंग या पेपरसाठी असणार आहे. आणि CSAT हा पेपर जो मित्रांनो एकूण गुणांच्या 33% म्हणजे 33 गुण जवळपास 13.25 प्रश्न तुमचं 40 प्रश्नांपैकी बरोबर येणे आवश्यक असणार आहे. नकारात्मक गुण वजा जाता म्हणजे जे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे ते वजा जाऊन 13.25 प्रश्न तुमचे बरोबर यायला हवेत. त्यानंतर बघा, जर हा पेपर तुम्ही क्वालिफाय झाला तरच GS म्हणजे सामान्य अध्ययन जनरल स्टडीज हा जो पेपर आहे मित्रांनो तो तपासला जाणार आहे. आणि महत्त्वाचं बघा, CSAT हा फक्त क्वालिफाईंग पेपर असणार आहे, म्हणजेच तुम्हाला या 40 प्रश्नांच्या म्हणजेच 100 गुणांपैकी 33 गुण जे ते मिळवणं आवश्यक असणार आहे आणि त्यावेळेसच तुम्ही जनरल स्टडीज हा पेपर जो आहे तो तुमचा तपासला जाणार आहे. त्यानंतर बघा, no negative marking for answer not attempted, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे जो प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केला नसेल तर त्याच्यासाठी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानंतर बघा, GS ज्याचे म्हणजे जनरल स्टडीज ज्याच्यासाठी प्रश्नांची संख्या 60 असणार आहे आणि गुण असणार आहेत 120, म्हणजेच प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहेत. तर बघा, प्रत्येक चुकीचे उत्तर जे आहे ते 0.66 म्हणजेच 1/3 पद्धतीने या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि no negative marking for answer not attempted. त्यानंतर बघा, परीक्षेचा कालावधी जो आहे तो 120 मिनिटं म्हणजेच 2 तासांचा असणार आहे. दिव्यांग उमेदवारांना एक्स्ट्रा 30 मिनिटे म्हणजेच 2.5 तासांचा कालावधी त्यांना मिळणार आहे. आणि परीक्षेचा दिनांक आहे मित्रांनो 8 जून 2024. त्यानंतर पुढची परीक्षा बघा, MPSC म्हणजे ज्याला आपण राज्यसेवा स्टेट सर्व्हिसेस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन म्हणतो, त्याची CET जी मित्रांनो ती 9 जून 2024ला होणारी एक्झाम. आणि याचं प्रश्नपत्रिकेतील भाषेचं स्वरूप मराठी व इंग्रजी अशा पद्धतीने असणारे, प्रश्नांचं स्वरूप MCQ म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप असणारे, पेपर 1 आणि पेपर 2 अशा पद्धतीने असणारे.
पेपर 1 जो मित्रांनो त्याच्यात प्रश्नांची संख्या 60 असणार आहे आणि त्यासाठी एकूण गुण असणार आहेत 120, म्हणजेच प्रत्येक बरोबर उत्तराला 2 गुण असणार आहेत. प्रत्येक चुकीचं उत्तर जे आहे त्याला 0.50 म्हणजेच 0.50 गुण जे तुमचे 1/4 हे कट होणार आहेत. त्यानंतर बघा, पेपर 2मध्ये एकूण गुणांच्या 33% म्हणजे 26.40 गुण म्हणजे जवळपास 13.25 प्रश्न बरोबर येणे या ठिकाणी देखील आवश्यक असणार आहे. नकारात्मक गुण वजा जाता तरच पेपर जो मित्रांनो पेपर फर्स्ट तो तुमचा तपासला जाणार आहे. महत्त्वाचे बघा, पेपर हा 2 फक्त क्वालिफाईंग पेपर असणार आहे, म्हणजेच <coughs> सॉरी या 80 गुणांपैकी तुमचे 26.40 गुण जे आहेत ते बरोबर येणं आवश्यक असणार आहे, म्हणजेच 13.25 प्रश्न तुमचे जवळपास बरोबर येणं आवश्यक असणार आहे या 40 प्रश्नांपैकी, तरच तुमचा पेपर फर्स्ट जो आहे तो तपासला जाणार आहे. तर बघा, 120 मिनिटे म्हणजेच परीक्षेचा कालावधी जो आहे तो 2 तासांचा असणार आहे. दिव्यांग उमेदवारांना 30 मिनिटे एक्स्ट्रा असणार आहेत आणि 9 जून 2024 रोजी ही एक्झाम असणार आहे. प्रश्नांची एकूण संख्या 100 आणि एकूण गुण असणार आहेत 200. त्यानंतर बघा, परीक्षेचं नाव MPSC judiciary services. तर प्रश्नपत्रिकेतील भाषेचे स्वरूप जे मित्रांनो त्या ठिकाणी दिलेलं नव्हतं. प्रश्नाचे स्वरूप बघा, MCQ type असणारे, पेपर एकच असणारे आणि प्रश्नांची संख्या 100 असणार आहे आणि एकूण गुण त्यासाठी 200 असणार आहेत, म्हणजे बरोबर उत्तराला 2 गुण आणि प्रत्येक चुकीचं उत्तर जे ते 0.25 म्हणजेच 0.25 गुण जे तुमचे वजा होणार आहेत. तर बघा, परीक्षेचा कालावधी त्या ठिकाणी दिलेला नव्हता नोटिफिकेशनमध्ये आणि परीक्षेचा दिनांक असणार आहे 10 जून 2024. त्यानंतर पुढची एक्झाम मित्रांनो staff selection commission non gazetted म्हणजे अराजपत्रित गटासाठी जी एक्झाम होते SSC मार्फत, स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत, त्यासाठीचं हे प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आपण बघतोय. तर बघा, मराठी व इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये हा पेपर तुम्हाला उपलब्ध होणार आहे. प्रश्नांचे स्वरूप ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे, पेपर एकच असणार आहे, त्याच्यासाठी प्रश्नांची संख्या 100 आणि एकूण गुण त्यासाठी 200 असणार आहेत. प्रत्येक बरोबर उत्तराला 2 गुण असणार आहेत आणि प्रत्येक चुकीचं उत्तर जे त्याच्यासाठी 0.50 म्हणजेच 0.5 गुण तुमचे वजा होणार आहेत. परीक्षेचा कालावधी देखील या ठिकाणी दिलेला नव्हता आणि एक्झाम डेट जी असणार आहे ती 11 जून 2024 रोजी ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षेचं नाव नाबार्डची जी एक्झाम आहे ग्रेड ए आणि ग्रेड बीसाठी ती देखील होणार आहे. SBIसाठी PO SO आणि क्लेरिकलसाठी एक्झाम होणार आहे. IBPS मार्फत जी PO SO clerical होते ती देखील. त्यानंतर RBI मार्फत असिस्टंट पदांसाठी जी भरती होते ती देखील, त्याची देखील या ठिकाणी तुम्हाला कोचिंगसाठी प्रवेश मिळणार या एक्झाम थ्रू. त्यानंतर इन्शुरन्सच्या एक्झाम, त्यानंतर LICची, RRBची म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची आणि अदर बँकिंग कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या होतात त्या देखील, त्या एक्झामसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी तयारी करण्यासाठी ही एक्झाम घेतली जाणार आहे. तर बघा, प्रश्नपत्रिकेतील भाषेचे स्वरूप मराठी इंग्रजी असणार आहे. प्रश्नाचं स्वरूप ऑब्जेक्टिव्ह असणार आहे म्हणजे MCQ, paper 1 असणार आहे. प्रश्नांची संख्या 50 असणार आहे आणि एकूण गुण असणार आहेत 100, म्हणजेच प्रत्येक बरोबर उत्तराला 2 गुण असणार आहेत, म्हणजेच प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असणार आहेत आणि 1/4 निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. परीक्षेचा कालावधी 90 मिनिट म्हणजे 1.5 तासांचा असणार आहे आणि परीक्षेचा दिनांक हा 15 जून 2024 असणार आहे. अशा पद्धतीने सारथी अंतर्गत जो Tentative वेळापत्रक मागेच नोटिफिकेशनमध्ये त्यांनी दिलेलं होतं, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ तयार केलेला होता. ज्या विद्यार्थी मित्रांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.